नमस्कार, रामकृष्ण हरी. तर आता बरेच दिवस झाले एक दादा कमेंट करत होते, एक जण का दोघ जण आहेत माहीत नाही, पण त्यांच्या कमेंटला मला उत्तर देता येत नव्हतं. दिलं पण होतं उत्तर, पण म्हणलं आता तुम्ही एवढं जर सांगताय, विचारताय, म्हणजे एवढं बोलताय म्हणल्यावर तुम्हाला सांगूयाच आज म्हणलं. कारण ते दादा म्हणत होते, ताई तुम्ही व्हिडिओसाठी कोणता मोबाईल वापरता आणि व्हिडिओ कसं शूट करता आणि व्हिडिओ बनवण्यासाठी काय काय करावं लागतं. तर अरे दादानो, तुम्हाला पण सांगते, तुम्ही पण माझे भाऊच बरं का आणि मी तुमची बहीण आहे. अशा दृष्टिकोनातून म्हणजे प्रत्येक माणसाला आपण आपलेपणानं बोललं पाहिजे, बरोबर आहे का नाही? मग मी व्हिडिओ बनवते ते पण तुम्हाला सांगणारच आहे, पण त्यापूर्वी आपण व्हायरल होण्यासाठी काय करावं लागेल. प्रत्येकाकडे मोबाईल तर असतोच, बरोबर आहे का? तर त्या मोबाईलचा चांगला वापर कसा करावा? मोबाईलचा चांगला वापर म्हणजे कसं माहीत आहे का, आपल्या डोक्यात कोणतं तरी एक ध्येय पाहिजे. म्हणजे आपल्याकडे जी कला आहे ती कला फक्त आपल्याला साध्य करता आली पाहिजे. ती मग कोणती असू द्या, प्रत्येक माणूस आहे म्हणल्यावर त्याच्याकडे काही ना काही कला तर असतातच, बरोबर आहे का नाही? कारण एकही माणूस असा नाही की त्याच्याकडे कोणती कला नाही, बरोबर आहे का नाही? मग कसं आहे माहीत आहे का, आपल्याला जे आवडतं ना, आपल्याकडे आपण कुठेतरी गेलो तर तुम्ही काहीतरी बोला तर प्रत्येक तुमच्याकडे म्हणून बघून जर माणसं ना उत्साहाने हसत असतील, बोलत असतील, तर म्हणायचं हां आपल्याकडे काहीतरी कला आहे, कळलं का? मग कला पण कशी ओळखायची ते पण तुम्हाला सांगितलं, बरोबर आहे. कारण तुम्ही जर कुठल्या कार्यक्रमात, कुठल्या फंक्शनमध्ये कुठंतरी बाहेर गेलात तर तुमच्याकडे जर माणसं उत्साहाने बघत असतील, मन मोकळेपणाने हसत असतील तुमच्या बोलण्यावर, तर मग ओळखून जायचं आपल्याकडे काहीतरी कला आहे आणि आपण या कलेतूनच पुढे जाऊ शकतो, आपण दुसऱ्यांना मार्गदर्शन देऊ शकतो, आपल्यापासून काहीतरी लोकं सुधरू शकतात, कळलं का? तर आता मी व्हिडिओ कसे बनवते, आता व्हिडिओ बनवते ना, आमच्याकडे कसं आहे माहिती आहे का, मोबाईल एकच आहे, आमच्या फॅमिलीमध्ये मोबाईल एकच आहे. आम्ही घरात माणसं चौघं मोठी, पण आमच्यात एक मोबाईल आहे. मग आता बरेच जणांच्याकडे 2-2 मोबाईल, 3-3 मोबाईल, 4-4 मोबाईल असतात. पण असं नाही की मोबाईल चांगलाच पाहिजे व्हिडिओ करण्यासाठी आणि त्याची क्लिअरिटी चांगली पाहिजे आहे, असं पण नाही. आपला मोबाईल साधा असू द्या, कारण आपल्या परिस्थितीनुसार असते बरं का. आपल्याकडे पैसे असतील तर आपण चांगला मोबाईल घेऊ शकतो, पैसे नसतील तर आपण साधा मोबाईल घेऊ शकतो, बरोबर आहे का? मग आमचा जो मोबाईल आहे ना, हा मोबाईल आहे 12,000चा, सॅमसंग 5G mobile आहे बरं का. मग ही मोबाईल आम्ही आता 2024 साली नवीन घेतलेला मोबाईल आहे. आता या मोबाईलला झाली 1 वर्ष आणि मोबाईल नवीन घेतला. अगोदर मी जी व्हिडिओ टाकत होते, आता हा मोबाईल नवीन घेऊनच मी नाही सुरुवात केलेली आहे. नवीन मोबाईल घेऊन नवीन मोबाईलमध्येच यूट्यूबचा अकाउंट खोललेला आहे आणि यूट्यूबचा अकाउंट खोलले म्हणजे चॅनल काढला आहे माझ्या नावाचा. आता प्रत्येकाला आपला कुठला ना कुठला जर धैर्य असतं की आपण काय बनायचं, तर आपल्या म्हणजे आपण जो व्यवसाय करतो ना त्या व्यवसायाचा गर्व वाटला पाहिजे आपल्याला, बरोबर नाही? मग तो व्यवसाय कोणताही असू द्या, शेतकरी असू द्या, कोणता पण असू द्या बरं का. कारण सगळं व्यवसाय आता बरेच व्यवसाय आहेत, सगळ्या व्यवसायाची नावं काय सांगत बसत नाही मी.
परंतु त्या व्यवसायात आपल्याला अभिमान वाटला पाहिजे आणि तो व्यवसाय आपण पुढे न्यायचा आहे. तो कसा? तर आता मी जे कार्य करते ना तसं, मग तो कोणताही असू द्या बरं का, चालेल. मग आता मी व्हिडिओ बनवते कसे? मोबाईल आता मी आता एका हातात हात माझा इकडं आहे आणि एका हातात मोबाईल धरला आहे. मोबाईल कॅमेरा ऑन करायचा आणि पुढचा कॅमेरा लावून मी व्हिडिओ बनवते, म्हणजे फ्रंट कॅमेरा सेल्फी जसं काढताना तुम्ही तसंच मी व्हिडिओ बनवत असते. आणि मी व्हिडिओ एडिटिंग वगैरे अजिबात करत नाही बरं का. तुम्ही म्हणता चला आता एडिटिंग कोण करतं, मला एडिटिंग अजिबात जमत नाही, कारण आपल्याला नाही पण करायची ना. एडिटिंग करायची काय गरज आहे? तर एकदम दिवसभराचं जर काम असेल, एखादा एक तासाचा व्हिडिओ ना एका मिनटामध्ये, 3 मिनटामध्ये, 5 मिनटामध्ये तो दावायचा म्हटल्यानंतर मग त्याला म्हणायचं एडिटिंग. मग आपल्याला कसं माहीत आहे, आपण जे बोलतो ते एकदम क्लिअरच बोलायचं आणि तेच अपलोड करून द्यायचं, म्हणजे त्याला एडिटिंग करायची गरज नाही. आणि आपण जे बोलतो ते एकदा बघायचं, बनवायचा व्हिडिओ कसा झाला आहे बघायचं आणि नंतर आणि परत बनवायचा व्हिडिओ, कारण बोलताना माणूस एकदम क्लिअर बोलत नसतोय, कळलं का? कारण कोणालाही बोलताना कॅमेरासमोर असं साधारण बोलायला कोणाला पण येतं, पण मोबाईल कॅमेरा समोर ठेवून बोलणं म्हणजे ना खूप कठीण असतं खरं तर. कारण जे व्हिडिओ बनवतात ते त्यांनाच माहिती असतं बरं का. कारण आता आम्हाला सवय झाली, आम्हाला काय वाटत नाही, मोबाईल असू द्या, कॅमेरा असू द्या, कितीही मोठा कॅमेरा असू द्या, आम्ही त्याच्यासमोर बिनधास्त बोलू शकतो. कारण कसं आहे माहिती आहे का, एकदा सवय झाली ना त्या कामाची आपल्याला, जसं काही पण आता आम्ही शेतकरी, आम्हाला जसं आमच्या शेतातल्या कामाची सवय लागून गेले, आम्हाला ह्या शेतातल्या कामाचं काय वाटत नाही ना, तसं आम्ही पण ही व्हिडिओ क्रिएटर झालो आहे बरं का. शेतकरी पण आहोत पण यूट्यूब क्रिएटर पण आहे बरं का. त्यामुळं सांगते तुम्हाला, तुम्ही पण नक्की अवश्य करा. तुमच्याकडे मोबाईल जर असेल ना, प्रत्येकाकडे मोबाईल तर असतोच, पण त्या मोबाईलचा चांगला वापर कसा करायचा तर ते माझे व्हिडिओ तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला नक्कीच समजेल. कारण आपल्याकडे मोबाईल आहे म्हणजे आपल्याकडे जी कला असते ना, मोबाईल वापरता म्हटलं तुमच्या अंगात कला पण असतात. कारण कला म्हणजे माणसाचं एक जीवन आहे आणि कलेशिवाय माणूस नसतोच, कळलं का? मग आपल्या कला दुसऱ्यापर्यंत साध्य करता आल्या पाहिजेत. म्हणजे तुम्हाला काही पण काम येऊ द्या, म्हणजे कोणतं पण कोणाला काही शिकवायचं असेल तर तुमच्याकडे जे नवीन काहीतरी आयडिया असेल, आयडिया जी असते ना, त्या आयडिया तुमची दुसऱ्यापर्यंत पोचवायची, तर त्या माध्यमातून सुद्धा तुम्ही व्हिडिओ बनवू शकता. मग तुमचा प्रश्न जो आहे ना तो म्हणजे तुम्ही व्हिडिओ कुठल्या टायमाला टाकता आणि कसे तुम्ही व्हायरल झाला. व्हायरल हे आपोआप होत नसतं बरं का, कारण अगोदर एक दोन व्हिडिओ आपले कोणी बघत नसतं, आपण हाय असेच टाकायचे असतात. आपल्याला एक व्हिडिओ टाकला नाही कोणी बघितला म्हणून लगेच नाराज नाही व्हायचं बरं का. कारण अगोदर व्हिडिओ फक्त टाकून द्यायचे, आपलं काम असतं ते आपण फक्त काम करत राहायचं आणि आपलं काम जे आहे ना ते प्रामाणिकपणे केलं ना आपल्याला नक्की यश भेटत असतं बरं का. त्यामुळे काम प्रामाणिकपणे करायचं आणि व्हिडिओ टाकायचं काम करायचं आणि चांगलं म्हणजे स्वतःचा कंटेंट वापरायचा, दुसराचा आवाज अजिबात वापरायचा नाही. आपण जे बोलतो आपल्या स्वतःच्या तोंडाने बोलायचं, म्हणजे तसं.
तुम्ही म्हणसाला दुसऱ्याचं गाणं लावायचं आणि मी तोंड हलवायचं, तसं ते अजिबात चालत नाही बरं का. कारण आपण तसं नाही करायचं. स्वतः फेमस व्हायचं आहे ना, मग स्वतःच बोलायचं आणि स्वतःच फेमस व्हायचं, कळलं का? त्यामुळं आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती सांगते. तोपर्यंत नमस्कार.